नमस्कार. बऱ्याच अंतरानंतर अभिजात मराठीच्या एकोणीसाव्या भागामध्ये आपलं स्वागत करतो. मागच्या भागामध्ये आपण चुकीचे शब्द कसे लोक वापरतात याबद्दल काही नमुने पाहिले होते आणि त्याआधी एका भागामध्ये मी असं म्हटलं होतं की हिंदी भाषा किंवा हिंदी भाषिक यांचं मराठीवर आक्रमण झालेलं आहे. हिंदी भाषेचं आक्रमण झालं हे जरी सत्य असलं तरी त्याला हिंदी भाषक जबाबदार आहेत का? कारण एखादा कोणी माणूस भेटला जो उत्तर भारतातून इथे नोकरीसाठी आलेला आहे, तर त्याला नोकरी करायची म्हणजे त्याला आपली भाषा समजली पाहिजे. पण लाल गमछा घातलेला माणूस दिसला की आपणच त्याच्याशी हिंदी बोलायला सुरुवात करतो. असं झालं तर तो मराठी कधी शिकणार? आणि मग त्याची जी मोडकी तोडकी मराठी असते तीच पुढे मराठीमध्ये मिसळायला लागते आणि अभिजात भारत अभिजात मराठीची भ्रष्ट मराठी व्हायला सुरुवात होते. दुसरं, ह्या शुद्ध मराठीवर किंवा अभिजात मराठीवर अत्याचार करणारी दोन माणसं किंवा दोन संस्था म्हणू त्यांना. एक म्हणजे पत्रकार, तथाकथित किंवा भुक्कड पत्रकार असंच मी म्हणतो. हल्ली त्यांना मी ए आय पत्रकार म्हणतो. कारण म्हणजे स्वतः अभ्यास काही करायचा नाही, कुठला तरी काहीतरी संदर्भ घ्यायचा आणि बातमी द्यायची. तीच परिस्थिती दूरचित्रवाण्या ज्या अतिशय केबिलवाण्या पद्धतीने मराठीचं सादरीकरण करतात. आता परवाच एका वृत्तपत्रामध्ये कणिक या विषयावर माहिती आली होती आणि त्यांना असं म्हणायचं होतं की फ्रीजमध्ये ठेवलेली कणिक ही चांगली नसते, त्याचा त्रास होतो. विषय चांगला होता, पण हेडिंगमध्ये आणि सर्वत्र कणिक हा शब्द न वापरता कणकेचं किंवा असं न म्हणता कणकीचं, कणकीला जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलं, फ्रीजमध्ये ठेवलेल्या कणकीचा, असं कणकीचा असा शब्द नाही आहे. असला अतिशय कुठेतरी दुर्मिळ भागामध्ये, आदिवासी भागामध्ये असेल, नाही असं नाही, पण तो आदिवासी भाषेतला शब्द आहे, मराठीतला नाही आहे. तर असे अनेक शब्द हे जे सामान्य अतिसामान्य पत्रकार असतात ते मराठीमध्ये वापरायला लागलेले आहेत. आणि जी वाचणारी माणसं असतात, एक काळ असा होता, आता आहे की नाही मला राहिला माहीत नाही, पण एक काळ असा होता की वर्तमानपत्र छापून आलं ना म्हणजे ते बरोबर आहे. आणि याच्यामुळे वर्तमानपत्रात लिहिणारी माणसं, त्यांचं जे संपादक उपसंपादक यांच्यावरती विशेष जबाबदारी होती की आपल्या हातून चुकीची भाषा वापरली जात नाही ना, आपल्या हातून चुकीची माहिती जात नाही ना. चुकीची माहिती याच्याबद्दल एक छोटीशी गोष्ट मला, गोष्ट म्हणजे घटना आठवते. मागे चित्रा नाईक, ज्या शिक्षण क्षेत्रात खूप मोठं त्यांचं नाव आहे, दोघं पती पत्नी त्यांनी शिक्षण क्षेत्रात खूप मोठं काम केलं. तर एकदा त्यांनी लेखकांसाठी एक मेळावा घेतला होता आणि तिथे त्यांनी सांगितलं की आम्ही तुमच्याकडनं पुस्तकं लिहवून घेणार आहोत मुलांसाठी, तर तुमची एक उत्तरदायित्व आहे, म्हणजे जबाबदारी आहे की चुकीचं लिहू नका. तर जे गोळा झाले होते तिथेच परिसंवादाला, त्यांना जर असं ते बरोबर नाही वाटलं की आम्ही कसं चुकीचं लिहू. त्याच्यावर चित्रा नाईक यांनी सांगितलं की तुम्ही लिहिलेल्या ते छापील वाङ्मयावरती विश्वास ठेवण्याचा मुलांचा विश एक श्रद्धा असते मुलांची पुस्तकांवर, आणि पुस्तकात लिहिलंय ते खरं म्हणून ते आईवडिलांशी भांडतात. आणि अशा वेळी जर तुम्ही तुमच्या गोष्टीत किंवा कशात तरी लिहिलं पुस्तकात की थंडीचे दिवस होते, शेकोटीभोवती आम्ही जमलो होतो आणि जांभळं खात होतो, तर लक्षात ठेवा की ह्या दिवसामध्ये कधी जांभळं मिळत नाहीत. तर तसंच वर्तमानपत्रामध्ये लिहिणाऱ्या मंडळींनी एक काळजी घेतली पाहिजे, आणि जी आत्ता अजिबात घेतली नाही, घेतली जात नाही आहे, की चुकीचे शब्द, गाडी उलटी झाली असा शब्द आहे, पण सरसकट हल्ली गाडी पलटी झाली, पलटी हा नाही आहे, योग्य शब्द नाही आहे. आता काही ठिकाणी कुठला तरी शब्द वापरतात तर तो एखाद्या नाटकामध्ये, नाटकाच्या नावामध्ये चालू शकेल, पण भाषेमध्ये, बातमीमध्ये, लेखामध्ये तो वापरू नये.
टाइम्स ऑफ इंडिया नावाचं वर्तमानपत्र आहे. पूर्वी टाइम्स ऑफ इंडियाचं एक लोकांना आवाहन असायचं की आमच्या आजच्या अंकातली चूक शोधून काढा आणि जर चूक शोधलीत तर तुम्हाला एक आणा, जुनी गोष्ट आहे, एक आणा बक्षीस मिळेल. लोक शोध शोध शोधायचे, कधीतरी ती चूक सापडायची आणि ती कळवली त्यांना पत्राने की मनी ऑर्डरनी रक्कम मिळत असे. हल्लीच्या जर मराठी वर्तमानपत्रांनी असा काही उपक्रम केला तर आपल्याला दिवसाला हजारो रुपये मिळवता येतील आणि वर्तमानपत्र लवकरच दिवाळ्या निघेल त्याचं. कारण पत्रकार म्हणून जी काय आत्ता लोकं काम करतात त्यांची परिस्थिती, त्यांच्या मराठीची परिस्थिती अत्यंत दयनीय, केविलवाणी आहे. त्यांना मराठीचं, उच्चारांचं, शुद्ध लेखनाचं प्रखर खडतर शिक्षण दिलं पाहिजे. कसं असतं की काही शब्द परंपरेने चुकीचेच वापरले जातात. पत्रकारच नव्हे, साधी माणसं, शिकलेली माणसं, शिक्षक मंडळीसुद्धा काही काही वेळा ही चूक करतात. आता एक दोनच उदाहरणं सांगतो त्याची, की <coughs> माझ्या अपरोक्ष हे सगळं घडलेलं आहे. म्हणजे काय, तर मी काही पाहिलेलं नाही असं त्या म्हणणाऱ्याची भावना असते. म्हणणाऱ्याला तसंच म्हणायचं असतं आणि ऐकणाराही ते तसंच समजतो, पण ह्याचा अर्थ पूर्णपणे विरुद्ध होतो. अपरोक्ष या शब्दाची फोड केली की आपण उलट्या पद्धतीने ते बघू. अक्ष म्हणजे डोळा, परोक्ष म्हणजे अक्षाच्या पलीकडे आणि अपरोक्ष म्हणजे ज्या डोळ्याच्या पलीकडे नाही ते म्हणजे डोळ्यासमोर. आणि संबंधित व्यक्ती न्यायालयामध्ये साक्ष देताना सांगते. आता साक्ष हा शब्दसुद्धा अक्ष याच्याशीच संबंधित आहे. तर न्यायालयात तो सांगतो, हे माझ्या अपरोक्ष घडलं महाराज. म्हणजे खरं तर त्याचा अर्थ असा होतो की हे मी पाहिलं. दुसरा एक चुकीचा शब्दप्रयोग आहे, हल्ली फारसा वापरत नाहीत, कारण हल्ली दारिद्र्य असं फारसं राहिलेलं नाही. पूर्वी बऱ्यापैकी दारिद्र्य होतं. तर एखाद्या माणसाचं वर्णन करताना, त्याच्या परिस्थितीचं वर्णन करताना, अहो त्यांच्याकडे काय अठरा विश्व दारिद्र्य आहे असा शब्दप्रयोग वापरला जायचा. तर अठरा कुठनं आली? दारिद्र्य आहे हे बरोबर आहे, पण अठरा विश्व म्हणजे काय?
तर हा विश्व शब्द चुकीचा आहे. अठरा वीसे दारिद्र्य असा म्हणायला पाहिजे. वीसे म्हणजे काय? अठरा गुणिले वीस म्हणजे तीनशे साठ, म्हणजे वर्षभर दारिद्र्य आहे. आता वीस कुठून आला? तर बरेच बराच काळ मराठीमध्ये, महाराष्ट्रामध्ये वीस ह्या आकड्याला एक मान होता किंवा एक मापनामधला तो महत्त्वाचा आकडा मानला जायचा. ज्यावेळी धान्य वगैरे मोजायचं तर चाळीस शेराचा एक मण आणि वीस मणाची एक खंडी, तिथे त्या वीसाला महत्त्व आहे. किंवा शेळ्या मेंढ्या मोजताना धनगराला विचारलं की बाबा किती आहेत तुझ्याकडे जित्राप किंवा काय धन शेळ्या मेंढ्या, तर तो सांगतो माझ्याकडे चाळीस खंडी आहेत, म्हणजे वीसा वीसाचा एक गट, अशा पद्धतीने चाळीस गट आहेत माझ्याकडे. पूर्वी माझ्या घराच्या पलीकडे एक चुन्याची घाणी होती, तिथल्या बैलांसाठी कडबा यायचा, तर ते गाडीमधनं कडबा उतरवायचे. तर उतरवताना एक दोन तीन वीस, पुन्हा एक दोन तीन चार वीस, आणि मग ते सांगायचं की दहा वीस टाकले, म्हणजे दोनशे पेंढ्या आम्ही तिथे उतरवलेल्या आहेत. तर हे वाप म्हणजे समजतच नाही, आपण अठरा विश्व दारिद्र्य असं म्हणत राहतो, तसं नको आहे म्हणायला. आणखीन काही चुकीचे शब्दप्रयोग किंवा चुकीचे स्वल्पविराम कसे असतात त्याचं छान उदाहरण आफळे नावाचे एक कीर्तनकार होते, गोविंदस्वामी आफळे, ते त्यांच्या कीर्तनातनं कधी कधी देत असत. नीट व्यवस्थित वापरा ना, नाही तर तुम्ही काय म्हणता, आम्ही सगळे बैल गाडीत बसून आलो, म्हणजे काय झालं? म्हणायला काय पाहिजे, आम्ही सगळे बैलगाडीत बसून आलो, किंवा अरे घोड्या वर बस, तसं नव्हे तर अरे घोड्यावर बस असं म्हणायला पाहिजे. तर ह्याचं तुम्ही बघा काय आपण म्हणतो, काय आपण म्हणायला पाहिजे. आणि मराठी भाषेची भ्रष्ट होत चाललेली आहे, त्याला केवळ परप्रांतीय लोक कारण त्यांचं कारणीभूत नाही आहेत, आपण सुद्धा त्याच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. त्याशिवाय जी आपली अभिजात मराठी आहे तिचं अभिजातपण टिकणार नाही. त्यामुळे तुमची आमची सर्वांची ही एक महत्त्वाचं काम आहे की शुद्ध मराठी लिहा, शुद्ध मराठी बोला. नमस्कार, पुढच्या भागात भेटू. तोपर्यंत हा भाग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा. धन्यवाद.